इथे मी तुम्हाला दाखवते, अतिशय क्रिस्पी, बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी अशी आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता उन्हाळी वाळवणामध्ये आपण सांडगे तर करतोच आणि या सांडग्यांपासूनच अतिशय छान कुरकुरीत आणि पट झटपट होणारा असा पदार्थ आज आपण बघणार आहोत, ते म्हणजेच सांडग्यांपासून बनवणारी टिक्की. तर ही कशी बनवायची, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण सांडग्यांपासून अतिशय छान असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या भरून सांडगे घेतलेले आहेत. आता ह्या सांडग्यांमध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. तर आता पाणी इतकं घ्यायचं आहे म्हणजे ह्या सांडग्यांच्या अगदी अर्धच पाणी घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी आपल्याला घालून घ्यायचं नाही आहे. तर पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता मी इथे पाणी घालून घेते. तर आपले सांडगे व्यवस्थित भिजले जातील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता एवढं पाणी मी घालून घेतलंय. आता हे सांडगे व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. आता आपण उन्हाळ्यामध्ये सांडगे बनवतोच, पण काय होतं की वारंवार ती तीच तीच भाजी मग ते नकोसं वाटतं. त्यापेक्षा सांडग्यांपासून हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अतिशय छान लागतो. तर अशा प्रकारे सांडगे व्यवस्थित असे आपण दहा मिनिटांसाठी भिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे दहा मिनिट झालेले आहे. आपण सांडगे जे गरम पाण्यामध्ये भिजवले होते ते अशा पद्धतीने व्यवस्थित असे भिजलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. यासाठी मी तुम्हाला इथे पाणी अगदी प्रमाणात घालायचं म्हणून सांगितलं होतं, कारण ते खूप जास्त पातळ व्हायला नको म्हणून अशा पद्धतीने आपण पाणी घालून घ्यायचे. ते तुम्ही बघू शकता टेक्स्चर कसं आलेलं आहे ते, खूप जास्त सैल नाही किंवा खूप घट्टही नाही आहे, अगदी व्यवस्थित सगळे सांडगे असे व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिक्स झालेले आहे. म्हणजे आता वाटतही नाही आहे की हे सांडगे आपण पाण्यामध्ये भिजवले होते. जसं आपण मिक्स डाळीचे वडे करतो त्याच पद्धतीने मिक्स डाळीचं हे मिश्रण तयार झालंय. या पद्धतीने हे मिश्रण तयार झालंय. यामध्ये मी दोन चमचे फक्त बेसन पीठ घालून घेते आहे आणि एक चमचा तांदळाची पिठी घालून घेते. तांदळाच्या पिठीमुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो अगदी कुरकुरीत होणार आहे. चार ते पाच लसूण लसूण आणि एक छोटासा आल्याचा तुकडा मी इथे किसून घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेतला होता तो. आता यामध्येच थोडीशी हळद, लाल तिखट, धने पावडर आणि चवीनुसार मी इथे मीठ घालून घेते. आता सांडगे बनवताना आपण मीठ घातलेलं असतं त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आता हे मिश्रण व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचे.
आता जे सांडगे आपण भिजवून घेतले होते ते पीठही खूप छान व्यवस्थित झालेलं होतं आणि त्यामध्येही आपण चण्याची डाळ घालूनच घेतो, पण याचे आपण व्यवस्थित असे वडे बनवता यावे त्यासाठी इथे मी बेसन पीठ ॲड करून घेतलं आहे आणि क्रिस्पी व्हावेत म्हणून मी इथे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आता खूप छान व्यवस्थित असं घट्ट हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. तर आता हे मिश्रण मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आहे आणि तो असा हातावर थोडासा स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी टिक्कीसारखा याला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे मी आता इथे वडे बनवून घेते. तर आता वडे बनवताना जर पीठ हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे. आता अशा पद्धतीने मी सर्व वडे एकदम बनवून घेते. तर अशा प्रकारे आपली टिक्की बनवून झालेली आहे. आता यासाठी मी इथे एक वाटी भरून मक्याचा जो चिवडा असतो तर तो घेतलेला आहे. आता हा चिवडा असा हाताने कुस्करून घ्यायचा, म्हणजे हा बारीक करून घ्यायचा. व्यवस्थित असा हा बारीक करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे जे मक्याचे पोहे होते ते असे व्यवस्थित कुस्करून घ्यायचे. आता हे पोहे कुस्करताना हाताला टोचतात, त्यामुळे तुम्ही लाटणं किंवा काहीतरी जड वस्तू असेल तर त्याने असं बारीक करून घेऊ शकता. इथे मी लाटण्याने हे व्यवस्थित असं बारीक करून घेतलंय. आता हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आणि ज्या आपण टिक्की बनवून घेतल्या होत्या त्या टिक्की यामध्ये आपण आता डीप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने टिक्की घ्यायची आहे, ती यामध्ये ठेवायची आणि वरून थोडंसं आपण हे पोहे लावून आणि यानंतर आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी आता सर्व टिक्की यामध्ये पहिल्यांदा ठेवून घेते आणि असे यावर पोहे घालून घेते. पोहे नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स असतील तर तेही वापरले तरी देखील चालणार आहे. आता तेल इथे व्यवस्थित तापलेलं आहे. मी आता जी आपण टिक्की बनवून घेतली आहे ती टिक्की व्यवस्थित अशी तळून घेते. अगदी अलगद हाताने ही उचलून घ्यायची आणि तेलात सोडून घ्यायची. आता तेलात सोडल्यानंतर याला वारंवार हलवायचं नाहीये. गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे. आता एका साईडने टिक्की व्यवस्थित आपली तळली गेली की त्यानंतर आपण दुसरी साईडही व्यवस्थित अशी तळून घेऊ.
तर इथे तुम्ही बघू शकता एक साईड आपली व्यवस्थित अशी तळली आहे, म्हणून मी आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं तळून घेते. तर अशा प्रकारे आपली टिक्की व्यवस्थित अशी तळली गेली आहे. अगदी छान त्याला ब्राऊन कलर आला आहे. तर मी इथे काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे आणि अगदी कुरकुरीत अशी दिसते आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या ज्या टिक्क्या आहेत त्याही व्यवस्थित अशा तळून घेते. तर अशा प्रकारे आपली मिक्स डाळींची टिक्की बनवून तयार झाली आहे. आता डाळी भिजवायला फारसा वेळ लागतो, अगदी सहा ते आठ तास लागतात. तर त्याऐवजी अशा प्रकारे आपले जे सांडगे असतात घरात त्या सांडग्यांचाच असा वापर केला तर अतिशय छान असा हा पदार्थ बनवून तयार होतो. अगदी लहान मुलंही आवडीने खातात आणि घरातलं प्रत्येकजण खूप आवडीने हे खातं. तर अशा प्रकारे आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, अतिशय क्रिस्पी, बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी अशी आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. किती छान टेक्स्चर आले आणि इतकी छान अगदी आतपर्यंत व्यवस्थित ही शिजली गेलेली आहे. अतिशय मस्त ही टिक्की बनवून तयार झाली आहे. तर रेसिपी अतिशय सोपी आहे आणि सांडग्यांपासून एक नवीन हा पदार्थ बनवला जातो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. किचन स्टोरीचे जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर किचन स्टोरीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला भेटूया नवीन रेसिपीत.